नमस्कार मित्रांनो, प्रथमतः सर्वसामान्य वर्गाचं, शेतकऱ्यांचं, सर्वांचं मनापासून आभार मानतो, कारण मी दोन सभा घेतल्या, एक मिरजगाव आणि एक राशीनमध्ये. तर तुम्ही भरपूर असं बहुमताने रोहित दादा यांना विजय केलं. अं, माझ्या भाषणावरती, रोहित दादांच्या कामावरती विश्वास ठेवून मी जो शब्द दिला होता त्या शब्दाला तुम्ही जागल्याबद्दल तुमचं सर्वांचं मनापासून अभिनंदन करतो आणि आभार मानतो. रोहितदादांनी जर पाच वर्षात कामं केलेतच, पण इथून पुढेही कामं करतील आणि चांगली कामं करून परत एकदा तुमच्या नजरेत एक सक्षम आमदार कसा असावा हे घडतील. रोहितदादांचं मनापासून आमदारपदी विराजमान झाल्याबद्दल मनापासून आभार आणि अभिनंदन करतो. आणि कर्जत जामखेडकरांचा आमदार कसा असावा ही दादांनी परत एकदा सिद्ध करावं. येवला मतदारसंघातून ज्यांची नुकतीच आमदारपदी नियुक्ती झाली असे छगनजी भुजबळ साहेब यांचं मनापासून अभिनंदन करतो. आणि लवकरच अं, सोमवारी शपथविधी होणार आहे आणि Maharashtra ला एक नवीन मुख्यमंत्री मिळणार आहे. तर सर्व आज जे जे उमेदवार आमदार झालेले आहेत त्यांचं मनापासून हार्दिक अभिनंदन करतो. भुजबळ साहेबांचंही मनापासून हार्दिक अभिनंदन करतो. राष्ट्रीय समाज पक्षाचे अध्यक्ष रत्नाकर गुट्टे साहेब, आपलं प्रथमतः हार्दिक अभिनंदन आणि नवीन आमदार झाल्याबद्दल मनापासून तुम्हाला दरोडे परिवाराच्या वतीनं हार्दिक हार्दिक शुभेच्छा. पाच वर्ष तुमच्यातून असेच जनतेची कामं होत राहोत. तुम्ही आधी आमदार होतात आणि आता परत जनतेने तुम्हाला आमदार केलेला आहे. रत्नाकर गुट्टे साहेब, तुम्हाला मनापासून धन्यवाद देतो आणि जनतेचे आभार मानतो. आमच्या सभेनंतर रत्नाकर गुट्टे साहेबांवरती तुम्ही विश्वास दाखवला आणि तुम्ही त्यांना निवडून दिल्याबद्दल रसिक मायबापाचं आणि जनतेचं मनापासून आभार मानतो. आणि रत्नाकर गुट्टे साहेब, तुम्हाला मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो. बघितलं ना, जनतेला आता कुठेतरी आपल्या भाषणाचा उपयोग होतोय असं मला आज खऱ्या अर्थाने जाणवतंय. तुम्ही सर्वांनी आमच्या शब्दावर रत्नाकर गुट्टे साहेबांना निवडून दिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, श्रीगोंदा तालुक्याचं युवा नेतृत्व अं, विक्रमसिंह पाचपुते साहेब आपणास म्हणजे दादांना मनापासून हार्दिक अभिनंदन करतो, तसंच शुभेच्छा देतो. एक तुम्ही युवा नेतृत्व आहात तर नक्कीच विकासाची कामं करता, श्रीगोंदा तालुक्याचं भविष्य तुम्ही उज्ज्वल करता. तुम्हाला सर्वांनी आम्ही जनतेने एक संधी दिलेली आहे तर त्याचं सुवर्ण संधी करताल अशी अपेक्षा आहे. आणि विक्रमसिंह दादा, आपणास खूप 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 शुभेच्छा आणि तुमचं मनापासून अभिनंदन.